हाय गाईज, मी पार्थ भद्राव तुमचं स्वागत करतोय. तुम्ही पाहतात भावड्याची चावडी. सो म्हणून हा म्हणजे तुम्हाला कळलंच असेल की मी व्हिडिओ बनवतोय आणि हा व्हिडिओ मी का बनवतोय, तर आम्ही आमचं चॅनल काढतोय आणि त्या चॅनलवर आम्ही हा व्हिडिओ पोस्ट करणार, मग आम्ही तो व्हायरल करणार आणि त्यासाठी आत्तापासून आम्ही त्याची सुरुवात करतोय. आजकाल काय मोबाईल कॅमेऱ्याचाच बोलबाला आहे ना, त्यामुळे जो तो उठतो आणि ज्या त्या गोष्टीचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकतो. आज काय जेवण कसं बनवलं याचा व्हिडिओ, उद्या काय ते जेवण मी कसं खाल्लं याचा व्हिडिओ, परवा ते जेवण मी कसं जिरवलं ह्याचाही व्हिडिओ बघायला मिळेल. नशीब अजूनपर्यंत ते जेवणाचं पुढं होतं काय ह्याचा व्हिडिओ नाही बघायला मिळाला. काही अतिउत्साही हनीमूनला गेल्यावर ते कुठे फिरायला गेले होते याचे व्हिडिओ टाकतात. अरे हो बाबा, तुझा हनीमून झाला असेल फॉरेनला, पण तू टाकलेले व्हिडिओ बघून त्या नवऱ्यांच्या बायका आपापल्या नवऱ्याचं डोकं खातात ज्यांचं हनीमून महाबळेश्वरला झालेलं असतं. बर, काही मुली तर पावडर लिपस्टिक लावून मेकअप कसा करायचा ह्याचेच व्हिडिओ टाकतात, पण त्या नादामध्ये आपण विदाऊट मेकअप कसे दिसतो हे जगाला दाखवून देतात. पण ते व्हिडिओ बघत बसणारे सगळी कामं सोडून असा काही तो व्हिडिओ बघत बसतात की तो व्हिडिओ बघणं हाच यांचा धंदा असं वाटतं. हल्ली एक व्हिडिओ खूप फेमस झालाय. काही कुत्री बिचारी रस्त्यावर गपचूप झोपलेली असतात, तर काही टार्गेट मुलं त्यांच्यापाशी जातात आणि आपला कापसाचा जो वाघ असतो त्यांच्या पुढे ठेवून देतात आणि त्या बिचारा कुत्र्या जेव्हा जाग येते तेव्हा ते बघून तो अक्षरशः पाठीला पाय लावून पळत सुटतो आणि बाकीचे लोक मजा बघत असतात. एकाने तो भूताचा ड्रेस घालून घालून कुत्र्याला घाबरायचा प्रयत्न केला, बरं एक दोन घाबरले सुद्धा. एक कुत्रा मात्र भयंकर धाडसी निघाला आणि भीती दाखवणारा तो तर इतका घाबरला की वाटेत एक खांब होता तिथं ह्यांनी पण कुत्र्याप्रमाणे हम्म. पण या अशा व्हिडिओजना पटापट लाईक मिळतात, त्यामुळे आम्ही पण युट्यूबचं चॅनल काढणार आणि त्याच्यावर व्हिडिओ पण टाकणार.
येस येस येस, मी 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 करून ठेवेन. हा बरं बरं ठीक आहे. तुम्ही नाही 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 पण तो बाय बाय बाय.
अ, अगं हे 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 लक्षात अगं
एकच मिनिट. ओ पूजा, अ, हा पूजा, नवीन नेकलेस काढून ठेव. अगं संध्याकाळी येते ना मी, अशी काय करतेस तू? ओके ओके, हा हा येस, एक मिनिट. हा
मला सांग, हे नवीन कपडे, ते नेकलेस, नेल पॉलिश, हे काय कशासाठी आहे सगळे?
आपण ते तू ट्यूबवर नवीन व्हिडिओ टाकणार आहोत ना, त्यासाठी हे बघ ना मी अ, नवीन घड्याळ, कपडे वगैरे घेतलेत.
हा
बाय the way, कसा दिसतोय माझा नवीन लुक?
बघवतोय.
बरं ते दोघे कुठे आहेत?
तू फोन नाही का केला त्यांना?
अरे कलर कॉम्बिनेशन मी तुका
नाही नाही नाही, येत असतील.
ए, आले आले.
काय काय काय
हे मी काय म्हणतो ते ऐक. हे बाय, अं, पांढरे रंग सुटेबल आहे.
नाही नाही, अरे लाल रंग मस्त वाटतं रे. लाल लाल रंग आपण घेऊया रे.
तू बावळटी, लाल म्हणजे रक्तरंजित वाटत रे. पांढरा कसा नाही का एकदम रवंत करणारा बैल.
हा तू बैलच चांगलं दिसशील.
ए बैल कोणाला म्हणतो
अरे मग कलर कलर काय सांगतात काय?
ए, ए, काय चाललंय?
अरे बावड्या, आपल्याला तो व्हिडिओ करायचा नाही युट्यूब वर टाकायला.
हा
हा, त्या चॅनलचा आपला जो लोगो आहे का तो आपल्या टी शर्ट वर टाकायचा, त्यासाठी आम्ही कलर डिस्कस करतोय.
हा
अरे पण आधी चॅनल वर काय टाकायचं ते तर ठरवा ना.
आई शपथ, अरे ही सगळी कामं करूच्या नादात ह्याच नेमक्या विसरलो आम्ही.
शाबास.
आपण कशी भाज्याची मशागत करायची ते टाकू.
नाही नाही, नको नको,
आपण दशावताराचे व्हिडिओ टाकूया.
कशा हा
ते पण नको. मी सांगते ना, आपण किटकॉटचे व्हिडिओ करूयात.
ए, नाही बाई नाही, ते ते पहिलं कॅन्सल, ते नाही ते नाही ते नाही.
पण मग आपलं हे व्हिडिओ जे बनवायचे ते कोणत्या भाषेत बनवायचे तर असं माहिती.
हा कोणत्या म्हणजे सगळ्यात गोड भाषा मालवणी आहे. आपण मालवणी भाषेत व्हिडिओ बनवायचे.
ए मालवणी काय आमची अहमदनगरची भाषा किती गोड आहे.
फिक्स ए फिक्स. काय हा
हा
पुण्याची भाषा सगळ्यात शुद्ध आहे.
नाही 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 पुण्याची नको.
ए नाही नाही पुण्याची नको. ए, ए, ए,
नगर.
अरे थांबा थांबा ना, मी म्हणते आपण मुंबईच्या भाषेत व्हिडिओ करूयात.
अरे का?
का?
मुंबईची भाषा कशी आपली भाषा आहे, सगळ्या भाषेचे लोक तिथे कसे गुण्या गोविंदाने नांदतात ना,
हम्म.
हा
त्यामुळे आपल्या व्हिडिओत ना आपण आपापल्या भाषा वापरूयात. हा,
हा
हा
हा हे बेस्ट आहे,
कसं आहे, बोली भाषा कशी कोणती असो पण ऐकायला ती मस्तच वाटते ना.
हा आयडिया मस्त आहे, लक्षात
जबरदस्त.
हा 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 विषय आपला डन झालेला आहे.
आवडली आयडिया.
येस.
हा
अभ्या तुला सांगितलं कॅमेरा बघून ठेव.
हा
कुठे आहे कॅमेरा?
मित्राच्या घरी.
मग आणला का नाही?
अरे तू कुठं बोलला कॅमेरा आण, तू फक्त काय बोलला कॅमेरा बघून ठेव, मी कॅमेरा बघून ठेवला.
अरे तुला आता मी ना तुला काय जेवढं सांगितलं तेवढंच करणार आहे का तू? तो जा आणि कॅमेरा आणजा पटकन.
आपण मस्त आपण व्हिडिओ करूया.
अरे
काय एक जण कामाचा नाहीये.
हा, नाही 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 नाही.
हे सचिन, तुला लाईट सांगितलं काय झालं?
हा काय? हा लाईटची चौकशी करून गेले होते मी, पण लाईट्स भाड्यान नाही तर विकत घ्यायचे लागतील.
हा नाही नाही, भाड्याने नको, भाड्याने आपल्या परवडणारच नाही. नको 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 नको, अजिबात नको नको नको.
नको मग विकत घेऊया.
अरे इथं भाड्याला पैसे नाही, तू विकत घ्यायला चाललाय.
Sorry sorry sorry.
अरे पण लाईटचं काय करायचं?
रात्री शूटिंगच नाही करायचं, दिवसा डोळ्यात शूट करायचं, लाईटची गरजच नाही, झिरो बजेट.
अरे हा मस्त आयडिया.
ते बरं आहे ना?
ए बाई, ह्यो रडतं किती? काय झालं? ए काय झालं काय?
ते आले हाणायला आलंय.
कोण? अरे दादू
अरे थांबा. अरे भाई, सकाळी सकाळी एवढा धावायला गेला असता, बप्पी लेरीचा ऋतिक रोशन झाला असता गेंड्या.
काय झालं काय?
काय झालं काय ते मला माहिती, ते Vinayak Mali आहे, त्यांचे ते व्हिडिओ पाहिले नाही का तो?
हा हा
असं सोनं बिनं राहतं त्यांचं. आता तिथं शूटिंग चालू होती, तसं सोनं होतं.
हा
मला वाटलं खरं का खोटं, मी पायाला हातात घेतलं तर त्यांना वाटलं मी चोर आहे. ते आणायला आले मागे.
व्हॉट्सअप नंबर आहे का बघू.
हा
ए नाही नाही, तिच्या मागे तीन तीन जण आहे आणखीन.
अरे बाबा, चौथा लागला तर काय गेला तुझा?
हा,
हो, पण यांना का मारलं तुम्ही?
हा हा
हा हा आज चोर नाहीये.
ए वेड्या, अरे बाबा मला माहितीये चोर नाहीये. मागे बाई शूटिंग चालू होती, ती लोक मला सोडत नव्हती, तिथून पळायचं होता म्हणून या गेंड्याच्या मागे आलो. तुझ्यासाठी आलो खास.
हा, आपण एक सेल्फी घेऊयात. एक.
एक काय, तू तर जीव घे, हसत हसत देईल. अजून एक घे.
अय्या, अजून सेल्फी? मला चालेल, मला चालेल.
दादूस ऐका माझं, तुम्ही दिवसभर हिच्याबरोबर सेल्फ्या काढल्या तरी हिचं मन काही भरणार नाही.
हा
मग बसू ये, तू तिकडे बस बरं. कसं आहे, ओके वाटतं ना?
मस्त वातावरण आहे, फक्त तिथं जरा जास्तच गारवा आहे.
हा ए गारवा इकडे, मी तिकडे बसतो.
हे बघ, सिंगल असेल तरच बस, फालतू टाइमपास आपल्याला पटत नाही. डायरेक्ट आज कमिटमेंट, प्रपोजल, उद्या डायरेक्ट लग्न, असला विषय आहे आपला.
मी सिंगल आहे.
ए ती सिंगल नाहीये, तिच्या मागे आम्ही तिघ आहेत.
हा
मी सिंगल आहे, माझ्या पुढे हा आहे आणि हे दोघं मागे आहेत.
असू दे ग, मी बाजूला आहे ना.
दादूस थोडं साईडला बैस ना. दादूस, ए दादू,
अरे दादू सोडू, आपल्या चावडीवर इलो आज, स्वागत तर करूया ना.
अरे
हा पाहिजे
एक मिनिटात गेलाय, दोन मिनिटात लगेच परत येते.
हा
लगेच ये.
थांब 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 थांब.
दादूस थोडं लांब बैस ना थोडं.
अरे आला.
दादूस, आमच्या या चावडीवर तुझा स्वागत हा.
ए
वा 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 वा.
मागे काय बगीचा लागलाय का?
हा समोर माळी आहे ना.
माझा आडनाव काकडे असतं तर काकडी दिली असती का? हे पुष्पगुच्छ फुलासारख्या पोरीच्या हातातून द्यायचा असतो. मी घेस ते मला दे.
हा, सॉरी
ए टाळ्या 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 टाळ्या.
ते मागे झाडांची फुलं तोडली, त्या झाडांना परत लाव फुलं.
परत कशी काय लावणार?
तोडली कशाला येड्या?
दादूस.
हा
दादूस नको बोलू, दादूस म्हणजे दादा असतो.
ओ हा, विनायक.
विणू बोल. हा विनायक ठीक आहे.
अम, विनायक, तू एवढं चिडलेला का असतोस रे?
अरे मी नसतो चिडलेलो ग, मी मी युट्यूबवर व्हिडिओज बनवतो आणि माझ्या व्हिडिओज मध्ये मी फ्रस्ट्रेटेड असतो आणि लोक जेव्हा दुसऱ्याला वैतागतात किंवा कुठल्या गोष्टीला वैतागतात त्यांचे प्रॉब्लेम बघून लोकांना आवडतात. सो असंच काहीतरी फनी कॅरेक्टर आहे, ते लोकांना आवडलं, सो मी ते करत गेलो. तर मी रिअल लाईफमध्ये खूप खूप गोड आहे आणि माझं प्रेम तर तू बघितलं असेल किती प्रेमळ आहे.
पण तू ते पुरीशी फ्लर्टिंग कायला करतो?
हा
अरे बेड्या, तो पण बाई व्हिडिओचा भाग आहे, लोकांना आवडतं बघायला, मग दाखवतो. बाकी मी <laughs> सगळ्यांचा असं दादूस आहे नॉर्मल, मी नाही कोणाच्या नादी लागत.
पण मग कसं काय वाटलं की आपण हे चॅनल सुरू करावं आणि हे व्हिडिओज करावे?
पार्थ, मी ठाणा कॉलेजमध्ये होतो, तिथे एक मी व्हिडिओज बनवायचो आणि मी मी प्रयत्न करायचो.
हा.
मला अवॉर्डची काही हे नव्हती की मला कधी अवॉर्ड मिळेल नाही मिळणार, बट जस्ट मी बनवायचो. आणि एकदा सेकंड इयरला असताना एक शॉर्ट फिल्म तिथे स्क्रीनिंग झालेली क्रिसलिस इव्हेंटमध्ये आणि तिथे लास्ट इयरच्या गर्ल्स आल्या. माझी स्क्रीनिंग झाली, माझे मित्र काही थांबले ना कारण लेट झाला स्क्रीनिंगला. त्यांना वाटलं नाही लागणार, रिजेक्ट झाली व्हिडिओ, आणि व्हिडिओ लागली. लास्ट इयर्सच्या गर्ल्स आल्या, ए तो बघ, तो तोच आहे ना शॉर्ट फिल्म. मला त्याच वेळी मी ठरवलं पावडर का नाही लावून गेलो.
पण नंतर जेव्हा त्यांनी बघितलं त्याच वेळी ठरवलं यार मी आता हेच करणार आहे. पण लास्ट इयरला मी पण फर्स्ट प्राइज मिळवलं
वाव.
वा,
वा,
सो ऍड फिल्म मध्ये. सो येस,
कमाल कमाल.
कमाल कमाल.
भारी आहे.
अ, तुझे बरेच आता फॅन्स, तर आधी घरचे फॅन्स होते काय की घरचे किरकिर करायचे?
माझे माझे घरचे अजून फॅन नाही आहेत माझे.
<chuckles> हा
ते माझे जे पण कॅमेरा गिम्बलचे सगळे बॅग असेल मी आजही वॉचमॅनच्या इथे ठेवतो, कारण बाबांना माहिती नसतं मी कुठे चाललोय आउटडोर शूटला आणि जस्ट निघून जातो.
हा. अरे बापरे. <laughs>
फॅन बेस म्हणजे आधी मी शूटिंगला कुठे पण गेलो तरी एवढी गर्दी नाही जमायची, आता खूप गर्दी जमते, त्यामुळे थोडा थोडा त्रास होतो, पण त्यांचंच प्रेम आणि त्यांच्यामुळे चाललेत व्हिडिओ.
अच्छा.
पण ते पहिल्यांदा जेव्हा ते फॅन शेल्फ्या काढायला लागले, काय वाटलं?
तेव्हा मला फक्त एवढंच वाटलं आज जास्त पावडर लावली असती तर बरं झालं.
जेव्हा तुझ्या घरी कळलं की बाबा तू असे असे व्हिडिओज बनवतो, तेव्हा तुझे बाबा काय म्हणले त्याच्यावर?
हा, बाबांना एवढं माहिती नव्हतं, कारण बाबा कोर्टात जॉब करतात, बाबांना त्या गोष्टीचं एवढं नॉलेज नाही आहे.
हा,
पण जेव्हा असंच एक चाललेलो कुठेतरी आणि गाडी थांबवली आणि खूप लोक आली, तेव्हा बाबा थोडे शॉक झाले, काय काय झालं, कुठे काय कांड केलंस तू.
हा हा
असं प्रत्येकांच्या बाबतीत होतं नाही का, ते बुवा वेगळं क्षेत्र निवडायचंय समजा, पण घरच्यांचा आधी ना सपोर्ट नसतो.
ओके, हा,
त्या सगळ्या आई वडिलांना तू काय सांगशील?
माझ्या आईने मला जास्त सपोर्ट केला आणि तो सपोर्ट खूप खूप जास्त होता. आजही माझी मम्मी मला खूप सपोर्ट करते. सो विदाऊट आई वडिलांचा सपोर्ट तुम्ही नाही जाऊ शकत पुढे.
शेजारची बाजारची मध्ये काही करतं ते पोरगे, किंवा टीव्हीची एखादा गेलं का आम्हाला सिरियल मध्ये काय नाही छोटा मोठा रोल करतं, असं ट्रोलिंग तुला झालतं का?
सुरुवातीला मला फॉर्टी टू व्ह्यूज आलेले फक्त, आणि बेचाळीस व्ह्यूज मध्ये मी खूप खूप खुश होतो आणि मी एकदम नाचत होतो, अरे बेचाळीस लोकांनी मला बघितलं, रिअल लाईफ मध्ये कोण कुत्रा बघत नाही.
हा हा. <laughs>
<laughs> बट आज असा विषय आहे की आज एक मिलियन व्ह्यूज पर डे मध्ये होतातच, जर ते नाही झाले तर मग खूप विचित्र फील होतं.
वा.
बट त्यावेळी हा ऑब्विसली शेजारचे वगैरे बोलायचे की काय करतोय, फ्युचर काय आहे, कॉलेज काय, बट मला तेवढं नाही सामोरे जावं लागलं, कारण माझं स्टडी चालू होता आधीपासून, खूप साऱ्या डिग्रीज घेऊन ठेवायचं, कारण मला शिक्षणाची आवड होती.
हम्म. हा.
सो माझा एवढं नाही फेस करावं लागलं कधी.
म्हणजे तू कुठच्या कुठच्या डिग्री घेतल्यात, म्हणजे यांना जरा सांग.
मी ग्रॅज्युएशन केलंय आधी ठाणा कॉलेजमध्ये, त्यानंतर मी लॉ केला, एल एल बी, त्यानंतर आता एल एल एम करतोय. सो स्टडी चालूच आहे. आधी मला ॲडव्हर्टायझिंग अँड पी आर वगैरे त्याच्यामध्ये आवड होती, कारण मी फ्रीलॅन्सिंग करायचो आधी, दुसऱ्याचे व्हिडिओ शॉर्ट फिल्म्स एडिट करून वगैरे द्यायचो. सो नंतर विचार केला की करिअर इम्पॉर्टंट आहे, सो एल एल बी केलं.
तेव्हा एखादा आर्टिस्ट एखाद्या सिनेमात काम करतो किंवा सिरियलमध्ये काम करतो, तर ते त्याच्या घरच्यांना तो टीव्ही मध्ये किंवा चित्रपटगृहात कुठेतरी दिसतोच. पण युट्यूब चॅनल जे आहे तर आपल्या आईवडिलांच्या एज ग्रुपला हे माहीतच नाहीये सोशल मीडिया कसं यूज होतं आणि युट्यूब चॅनल कसं रन होतं आणि त्याचं फॅन फॉलोईंग काय असतं. तर मग जेव्हा तू त्याच्यावर खर्च करायचा, की जेव्हा तू नवीन नवीन चॅनल सुरू केलं आणि तेव्हा त्यातनं तुला काही इन्कम नव्हतं पण स्टील तू त्याच्यावर खर्च करत होता, सो मग ते खर्च करत असताना तू घरी कसं समजवायचं की ह्यातनं मला कसं आउटपुट येणार आहे आणि कसं हे वर्क होणार आहे?
फर्स्ट ऑफ ऑल माझे फ्रेंड्स खूप चांगले होते.
हा,
त्यांनी स्टार्टिंग स्टार्टिंगला माझ्याकडून एक रुपया पण नाही मागितला कधी. एक्सपेक्टेशन्स पण नाही ठेवले की आम्ही ह्याच्याबरोबर काम करतोय आणि आम्हाला पैसे मिळतील, काय मिळतील. खूप मनापासून आले, माझ्या भावासारखे आले. आणि जेव्हा इन्कम स्टार्ट झाला तेव्हा ऑब्व्हियसली ते झालाच बिझनेस, बट खूप हेल्प केली त्यांनी. आणि सुरुवातीचे व्हिडिओ झिरो पैशामध्ये केलेले आणि आजही माझे खूप सारे फ्रेंड्स आहेत, सपोर्ट करतात, जे हवं ते मिळतं, गाड्या वगैरे सगळं. सो खूप खूप सपोर्ट होतो आणि त्यामुळे व्हिडिओज होतात. सो मला कधी एवढं असं फायनान्शियली एवढा विचार नाही करावा लागला कधी.
आता दादू तुझ्या व्हिडिओमध्ये तू लोकांना लय जाम फटकवत असतो, पण रिअल लाईफ मध्ये तू फटके दिलेत की फटके खाल्लेत?
मी कधी असा भांडखोर वगैरे नव्हतो. मी खूप साधा आणि एकदम सिम्पल होतो. मी कधी कोणाच्या भानगडीत नाही पडलो कधी. सो मी एकदम शांत गुड बॉय काइंड ऑफ मुलगा होतो लहानपणीपासून. सो मी नाही कधी फटके खाल्ले आणि कधी दिले पण नाही कोणाला.
अरे तोय व्हिडिओ पाहतो ना मी, तू साधारण कदा वाईट टाकलेला असतो, तोयवर कुणी वाईट टाकलेलं आहे का?
अजूनपर्यंत तर आली नाही वैतागणारी. तू हो बोल,
<laughs>
बोलू?
<laughs> काय बोलू?
असं तो काय असं?
विचारावं लागेल.
त्याला कशाला विचारतय इडे?
तर आपण असं करूयात की तुम्ही हिला मागणी घालायला आलीत आणि हा तिचा वडील आहे
हा हा
ए
अरे बाबा असं सासरा नको मला.
वडील वाटणारा तोच आहे ना.
आणि हा तुमचा मित्र आहे ज्याच्या बरोबर तुम्ही हिला मागणी घालायला आलेत तिच्या वडिलांकडे. ए वडील इकडून बस. Okay ready, ऍक्शन.
हा
तुझा बापूस तर मला पाटक्या चिड्डीचा बोलतोय, तुझी आईस तर मला भाऊ पण नाही देत, तरी तुझा घरजावई बनून राहायला तयार आहे.
ए
लग्न करशील का?
ए तिच्याशी काय बोलतो? उभं राय, मी आहे तिचा बाप का तू ये? उभं राय. हा माझ्याशी बोल.
तो माझा मित्र आहे, त्याशी बोलून घ्या. तू चल, मी तुझ्याशी बोलतो.
ए काय काय लग्न नाही झालं वयाम?
मी मित्र आहे ना, मी मी विचारते ना. अं, बाबा, मुलीला काय काय येतं?
हा तिच्या अंगात येत.
हा
अरे माझ्या ते किटकॉट करताना अंग बिंग आली ती ती अंगात येतं तिच्या.
अरे बाबा यो वेगळाच मटेरियल आहे बाई, मरू दे, ही नको.
बाबा.
अरे त्याच्यापेक्षा भारी भेटान तुला. ते जाऊ दी.
अरे माझ्यात काय कमी आहे?
अरे असं बोकांनी कुठे बाप आहे मी तिचा. माझ्या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे आता.
सामायिक परीक्षा आहे का वार्षिक परीक्षा आहे? मी काय देऊ परीक्षेचं उत्तर म्हणत?
लग्न करायचं की नाही?
बोला ना.
नाव काय तो?
Vinayak Mali.
नीट नीट हसून दे उत्तर. थोबाडवर काय बाहेर वाजिले? हा येत
हा येऊ दे, येऊ दे, अजून
हा, हसून
येत
अजून अजून स्माईल.
हसून येईल.
कण थोडं कण कण ना.
हा.
हा
Vinayak Mali
हा शिक्षण किती झालंय?
एल एल एम करतोय, एल एल बी झालंय.
म्हणजे यशस्वी पण नाही झालं. अरे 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 गाणं येतं का?
हा
हे होय का? हसून म्हण ना.
तुझ्यासारख्या तोबडाला बघून हो नाही निघणार. हा निघेला.
गाणं येतं का?
हो.
चल म्हणून दाखव.
सोनिये सोनिये तू ही तू ही मेरी मंजिल, तू ही चाहत में शामिल, कुछ
दर्द दर्द.
आहा. ए, अरे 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 मला का मारतोय तू?
ऐसा कर
ए, ए, अरे अरे मला का मारतोय तू?
तेरे बिना
बाबा.
तुपला तुपला मित्र आहे ना, माझ्या पोरी संग डान्स करतो, याला त्याला आडिओ.
मेरी सुबह नहीं चलती, तेरे बिना मेरी शाम है फिसलती, तेरे बिना मेरी राहें खलती, सोनिये.
दादूस दादूस दादूस
इकडे इकडे
दादूस, अरे मेरा सुनिये थोडा.
सासरा खौट आहे.
मी मार खाल्लाय तुझ्यामुळे.
एवढे माझ्या पैशाचे वडापाव खाल्लेस, हे खायला काय जाणार आहे तुझा?
डान्स येतो का?
अरे भाई, जावई पाहिजे का तुला डान्सर पाहिजे?
तुला विचारलं तेवढं सांग.
हो.
म्युझिक.
ए बावड्या, अरे बाबा मला या रिलॅक्स चेअर मध्ये का बसवलंय?
हा, ही एक अशी रिलॅक्स चेअर आहे ना की ह्याच्यावर बसून तू एकदम रिलॅक्स मध्ये कुठल्याही तुझ्या आपल्या माणसाशी तू गप्पा मारू शकतो. आपल्या धावपळीतल्या जीवनातून थोडा वेळ बाजूला काढून ज्या गोष्टी बोलायच्या राहिल्या आहेत, ज्या गोष्टी शेअर करायच्या राहिल्या आहेत, त्या तू त्यांच्याशी शेअर करू शकतो. ओके, सो तुला ज्यांच्याशी बोलायचंय तू मनसोक्त बोल.
मी कॉमेडी करतो, बट दुसऱ्याला हसवता हसवता स्वतः नेहमी रडतो, तोच कॉमेडी करतो. मला माझ्या बाबांना बोलायचं आहे. माझ्या बाबांचा मला सपोर्ट नव्हता आणि आजही त्यांना कुठेतरी शंका आहे की मी, मी माझं फ्युचर कसं करेल, हा, हा एज्युकेशन नीट घेतोय का बरोबर, हा जॉब करू शकेल का. माझे बाबा आणि मी कधी मित्र नाही होऊ शकलो, बट माझं एक ड्रीम होतं की आम्ही दोघं फ्रेंड्ससारखं राहावं, एका एकमेकांना गोष्टी शेअर कराव्या, त्या नाही करू शकलो कधी शेअर. कदाचित लहानपणीपासून तेच होतं की एक बाबांचा एक धाक की हा बाबा समोर आले किंवा बाबा बाईक, बाबांच्या बाईकचा आवाज जरी आला तर पटकन काही पण गेम खेळत असेल लगेच पुस्तकं हातात घेऊन बसूया आणि अभ्यास करूया. सो कदाचित ह्या धाकामुळे आजही चांगले फ्रेंड नाही होऊ शकलो. माझ्या बाबांना नेहमी एक शंका लागून राहते की हा ह्याचं फ्युचर कसं करेल, हा आत्ता ज्या क्षेत्रात आलाय त्या क्षेत्रातून परत अभ्यासाकडे वळणं, परत एक नाईन टू फाय जॉब करणं, मला नाही वाटत हा परत करू शकतो. एवढंच सांगायचं आहे की मी मला जे आवडते ते मी करतोय. मला नाही माहिती की माझं पुढे काय होणार आहे किंवा लोकांना किती वेळ हा Vinayak Mali हवा आहे. कदाचित हा Vinayak Mali आज आहे, कधीतरी दुसरा येईल, बट मी जोपर्यंत असेल तोपर्यंत सगळ्यांना हसवत राहील. आणि माझ्या आईला एकच सांगायचं, आई तू मला एवढा सपोर्ट केला त्याबद्दल Thank you so much. आणि दुसरं अजून एक की येताना मी पाण्याचा नळ बंद केला की नाही मला माहिती नाही, तो बघ जरा चेक कर. आणि लोकांना एवढं सांगावं असं वाटतंय की मला एवढा सपोर्ट दिलाय. आज दोन चार लोक विरुद्ध असतील तरी बाकीचे शंभर लोक माझ्या बरोबर आहेत, मला नेहमी सपोर्ट करतात आणि मी खूप थँकफुल आहे तुमचा की तुम्ही मला एवढा सपोर्ट केला.
वा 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 दादूस.
ए बाबा हो,
अरे प्रेमाची मिठी दादूस. आमच्या प्रत्येकाचं, प्रेक्षकांचं, या सगळ्या तुला बघणाऱ्यांचं आपल्या आईबापावर एवढंच प्रेम राहतं जेवढं तुझं आहे आज. खरं आज emotional केलं बस तू.
thank you, thank you.
हा ए चल इमोशनल किंग, खुर्च्यात जाऊ दे आता, चल.
हा.
दादूस, पण
थांब बाबा, विनायक बोल.
तू किती पण आता फ्लर्ट केलंस ना तरी तुझ्यातला एक चांगला जो माणूस आहे तो आम्हाला कळलाय, त्यामुळे ते फ्लर्टिंग करणं आता काही उपयोग नाही होणार.
Thank you.
<laughs> Yes.
मनातल्या भावना समज ग बेडे.
तर दादूस, तुझे जे मिलियन्स फॅन आहेत, मिलियन्स फॉलोअर आहेत, या सगळ्यांमध्ये एक दोन चार विरोधही आहेत, त्यांना तू टॅकल कसं करतो?
तर जे खरोखर प्रेम करतात त्यांच्यावर जास्त लक्ष देतो आणि त्यांना जे आवडतं, त्यांना जे व्हिडिओज हवे आहेत मी ते बनवायचा प्रयत्न करतो आणि मी त्यांच्यावर फोकस करतो. जे विरोधी आहेत ठीक आहे, आणि ऑफकोर्स कोणत्याही गोष्टीचा विरोध किंवा त्या गोष्टीवर प्रेम हे करतातच, सो ऑब्विसली हे नॉर्मल गोष्ट आहे. सो नाही त्यावर जास्त लक्ष देत.
बेस्ट.
जसं तू माझ्यावर प्रेम करते, हा विरोध करतो, चालतं ग वेडे.
तू बऱ्याचशा मुलींचा क्रश असशीलच माझ्यासारख्या. अ, तर मग अ, तुला कशी मुलगी आवडते?
तुझ्यासारखी,
हा? लग्न करायला कशी मुलगी आवडेल?
तुझ्यासारखी
पण मला याच्यासारखा मुलगा आवडतो ना.
अरे तू गप जरा. ए विनायक, तू सांग ना खरं खरं.
नाही विचार केला कधी.
मग आत्ता विचार कर, आत्ता विचार.
हा
हा.
मला विचार करायला काय जाणार, पण मी ज्या पोरीचा विचार करतो ती पोरी मागे बसलेल्या पोराचा विचार करते ना.
असंच होतं दादूस, असंच होतं आपल्यासारख्या गोंडस पोराचं, असंच होत.
ए वेड्या, तू गोंडस नाही, तू गेंडस आहे, गेंड्या.
मग
करेक्ट.
तर शेठ, आम्ही एक ठरवलंय की आम्ही जे एक चार मेंबर जमलोय तर आम्ही चारही जण मिळून एक चॅनल काढणार आहोत. तर ते चॅनल कसं काढायचं, त्याच्यावर कसं ब्रँडिंग करायचं आणि मग त्याच्यावर कंटेंट कसा तयार करायचा आणि ते हिट कसं बनवायचं हे आम्हाला सांग ना.
हा
मी कधी ब्रँड प्रमोशन नाही केलं, म्हणजे माझ्या चॅनलचं ऍटलिस्ट प्रमोशन नाही केलं कधी की चॅनल सबस्क्राईब करा. इव्हन व्हिडिओच्या एंडिंगला येऊन पण नाही बोललो मी कधी की चॅनल सबस्क्राईब करा किंवा बघा.
हा.
आम्हाला बघतील लोक असं वाटतंय, म्हणजे आम्ही काढलं तर.
मला बघतायत ना, तुला बघायला काय आहे?
अरे.
हा.
<laughs>
हा
जर लोकांना आवडले तर लोक ऍक्सेप्ट करतील, जर नाही आवडले तर दोन चार शिव्या पण पडतील, खा, आणि नंतर त्या चुका सुधारून आपण करू शकतो.
राईट.
तर नक्कीच चॅनल चालेल आणि व्हिडिओज लोकांना खूप आवडतील. मी इथे भावड्याच्या चावडीत येऊन खूप रिलॅक्स झालोय, मला खूप बरं वाटतंय.
बेस्ट.
हा, आणि तुम्हाला काय गरज आहे फॉलोअर्सच्या चिंतांची? अरे तुमच्याकडे ऑलरेडी खूप फॉलोअर्स आहेत, खूप लोक प्रेम करतायत तुमच्यावर आणि खूप लोकांचं मनोरंजन करताय तुम्ही.
वा,
सो त्यासाठी thank you so much. आणि असंच मनोरंजन करत राहा आणि माझ्यावर पण प्रेम करत राहा.
हा.
आम्ही सगळेच करतोय.
हा सगळे सगळे सगळे.
सगळे सगळेच आम्ही सगळेच करतो.
Thank you thank you.
दादूस, जाता जाता माझ्याकडून तुझ्यासाठी एक कविता आहे.
हे नको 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 नको.
ए, नको ए, कविता नको, ए, नको नको ए.
ऐकू दे, ऐकू दे, बोल ना भाई, बोल.
हा, ऐकू दे. व्हिडिओ बनवून तू इतिहास केला, व्हिडिओ बनवून इतिहास केला, गोल्डन गोल्ड घालून तू शेठ झाला.
वा वा
वा वा
वा वा वा.
वा वा.
वा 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 वा.
तू मगाशी मला तोडावला असता, पण यांनी सगळ्यांनी तुला अडवला. आता पुढचं मला काहीच आठाना, म्हणून मी यमक जुळीला. कस काय वाटली कविता?
लागली मला, लागली. दहा बारा तेरा चौदा वर्षानंतर तरी जमेल बाई, प्रॅक्टिस करत राहा. एनिवेज गाईज, जसं माझ्यावर प्रेम करता तसं ह्यांच्यावर देखील करा आणि ह्यांच्यावर करता तसं माझ्यावर देखील करा. म्युझिक.
ए थांबा ना जरा, झालं नाचून?
हा झालं झालं.
हा, आता विनायकच्या बोलण्यावर आपल्याला कळलं, त्यामुळे आपण आता डिस्कशन करूया कसा व्हिडिओ बनवायचा.
हा
येस.
त्याच्या बोलण्यात मला एक कळलं
काय
काय?
की असं आपण चॅनल बनवलं, मग त्याच्यावर व्हिडिओ टाकला की आपल्या फेमस व्हायला लई दिवस लागणार आहेत.
मग आता काय करणार आहे?
हा रे.
हा प्लॅन कॅन्सल, काहीतरी वेगळं करूयात.
ए, हाय, नाचो!
मजा पाहिजे ना आजची सगळी, अशीच मजा होणार आहे ह्याच वेळी याच दिवशी, त्यामुळे पाहायला विसरू नका भावड्याची चावडी.